आज आपला मित्र उदयला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लांक मोलाची अपडेट की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची हे सर्वात महत्वाची अपडेट व सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव पण पंधरा जुलै नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव आणि जो बदल कांद्याच्या बाजारभावात पंधरा जुलैनंतर होणार ते याच्यामुळे आपल्या पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याच्या बाजारभावात किती प्रमाणात तेजी या ठिकाणी दिसू शकते जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथं लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा मला माहीत नाही की आपल्या चॅनल असं का होते की आपण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते असं करू नका फार मेहनतीने आपल्यापर्यंत व्हिडिओ निर्माण करून पाठवत असतो तेव्हा हात जोडून एकच विनंती करतो की बाबांनो माझी मेहनत बघून चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतोच सतत तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव पण पंधरा जुलैनंतर असं काय घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल आणि हा जो बदल पंधरा जुलैनंतर होणार आहे ते याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून सविस्तर आणि अचूक उत्तर जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये सध्या आपल्याला पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे मग असं काय घडणार आहे पंधरा जुलै नंतर की कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होणारे तुम्हाला आता या ठिकाणी समजावून सांगतो तर बघा मित्रांनो पंधरा जुलै नंतर मोदी सरकारची कांदा खरेदी ही जबरदस्त वाढणार आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशच्या व्यापाऱ्यांना पंधरा जुलैच्या आसपास परवाना तिथली सरकार देऊ शकते आणि याच्यामुळे पंधरा जुलैनंतर कुठेतरी बांगलादेशची कांदा आयात सुरू होताना आपण दिसू शकते आणि या महत्वाच्या दोन कारणांमुळे आपल्या पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल दिसणार आहे कारण पंधरा जुलैनंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये जबरदस्त गॅप दिसू शकतो जर सगळं काही ऑल इज वेल घडलं तर पंधरा नंतर कांद्याचा बाजार व पंचवीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा निर्णय कशा पद्धतीनं घ्यायचा तर तुम्हाला सांगतो कांद्याच्या बाजारभावात पंधरा जुलैनंतर तेजी दिसेल परंतु जी प्रचंड तेजीची आपण वाट बघत आहात त्याच्यासाठी मात्र आपल्या ऑगस्ट महिन्याची वाट बघावी लागेल ऑगस्ट महिन्यातच कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येऊ शकते आणि कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार होताना दिसू शकतो अशा परिस्थितीत तुम्हाला एकच सल्ला देतो की आपण जुलै महिन्याच्या अंतपर्यंत शंभर टक्के कांदा विक्री करू नका जर आपण ऑगस्ट महिन्यात कांदा विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करायचं म्हणा पण तिकडे आपण मिळत राहतो इथं सात तर शेतकरी मित्रांशाच एका नवीन व्हिडीओ सहा आपला मित्र उदय लढ आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेतीतून मिळत राहील तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आवडते यूट्यूब चॅनल माझी शत्रूर आपला मित्र उदयाला व्यक्त करतो मनापासून आभार